नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. जवळ आली आहे संक्रांत. संक्रांतीविषयीचे बरेच सारे व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील. मलाही संक्रांतीचा उपायाचा काही व्हिडिओ टाकता आला तर मी जरूर टाकेल, पण सगळ्यांना माहीत आहे आपल्याला आता महत्त्वाचं आहे ते म्हणजे राशी ब्रेसलेट आणि त्याच्यावरच आपलं जोरदार काम चालू आहे. त्यात काल रात्रीचा लाईव्ह, कोणी कोणी रात्रीचा लाईव्ह मिस केला आहे सांगा, की ते काय काय त्यांनी काय काय मिस केलं हे तर मला त्यांना दाखवायचंच आहे आणि वर ज्यांच्याकडे हे पोहोचणार आहे त्यांना थोडीशी माहिती द्यायची आहे, कारण काल मी कालचा व्हिडी व्हिडिओ तिथल्या तिथंच सगळा संपला होता त्याच्यामुळं. तर चला आता ज्यांना तर चला सगळ्यात पहिल्यांदा एक स्माईल स्वतःसाठी, एक बाबांसाठी, एक युनिव्हर्ससाठी आणि एक माझ्यासाठी देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हसत राहा म्हणजे टेन्शन कमी होतं. कितीही काम असू दे, कितीही दुःख असू दे, काही असू दे, एक स्माईल चेहऱ्यावरची हे युनिव्हर्सला आपल्याकडनं एक चांगला संदेश पोहोचवतं आणि आपण निगेटिव्ह विचारातनं बाहेर येतो. तर काल आपण ऑफर ठेवली होती सारिका लाईफस्टाईलला बरोबर आठ वाजता साडीवर वेगळे वेगळे क्रिस्टल गिफ्ट. तर ह्याला गिफ्ट नाही म्हणता येणार, हे युनिव्हर्सनं दिलेलं गिफ्ट आहे तुम्हाला असं म्हणा, त्याच्यात माझा कुठं काही हक्क अधिकारच नाही आहे. कारण युनिव्हर्सनं मला सहा वाजता संदेश दिला की चल आज असं करतं, तर मी लगेच त्या पद्धतीनं काम केलं. तर कालचा लाईव्ह असा होता की वेगळ्या वेगळ्या किमतीच्या साड्या होत्या आणि वेगळ्या वेगळ्या त्याच्यावर क्रिस्टल फ्री होते. कालचाच तो व्हिडिओ होता ना, यापुढे तो व्हिडिओ कधी होईल ना कधी काही, कारण अशी ऑफर एकदाच येते, त्याच मिनिटात आपलं चांगलं करून घ्यायचं असतं. या गोष्टीला बऱ्याच साऱ्या लेडीज हुकल्या आहेत, काय आहे. तर चला बघूया आपण. त्यातनंही कालची कुठली साडी आवडली असेल किंवा काय असेल तर थोडंसं माझ्याशी प्रत्यक्ष बोला, मग आपण बघूया काय करायचं ते. तर व्हिडिओला सुरुवात करूया. ते म्हणजे तुम्हाला काही साड्यांवर मिळालेला आहे कछुवा. हा पायराडेचा कछवा आहे. हा आपल्याला आता कछवा सगळ्यात मोठं कशाचं प्रतीक आहे तर जास्त दिवस जगतो, तीनशे ते चारशे वर्ष जगतो. त्यामुळं जो कोणी क्रिस्टल हा वा सॉरी कछवा वापरेल त्याची आयुष्यमान वाढतं किंवा आयुष्यात जेव्हा देवानं लिहिलं असेल तेव्हा अगदी आपत्कालीन किंवा असा मृत्यू आपला होत नाही की अल अल्पवयात मृत्यू, अशा गोष्टी जे कासं वापरतं त्याच्या होत नाहीत, कारण त्याच्यावर तशी रेकी दिली जाते. दुसरी गोष्ट, हे पैशाचं प्रतीक आहे, पायराईड आहे ह्याच्यामध्ये. पायराईड क्रिस्टल एकच काम करतो, पैसा खेचून आणणे, निगेटिव्ह ऊर्जा फेकून देणे आणि पैसा खेचून आणणे. त्यामुळं तुमच्या बिझनेसमध्ये, तुमच्या घरामध्ये, तुमच्या नोकरीमध्ये, कितीही छोटा बिझनेस असो नाही तर नोकरी असो, त्यामध्ये जे प्रॉब्लेम येत आहेत ते सगळे प्रॉब्लेम दूर करतो.
वापरायचा कुणी आहे? आता ज्यांनी साड्या घेतल्या आहेत त्यांनीच मला रेकीचं नाव द्यायचं आहे आणि त्याच एका व्यक्तीने वापरायचे आहेत. हा क्रिस हा कछुवा हा पर्समध्ये ठेवायचा असतो, नाही तर पैशामध्ये ठेवायचा असतो. एवढ्या दोनच ठिकाणी तुम्ही याला ठेवू शकता. कछव्याला रोज रोज अफर्मेशन आपण पाचशे वीसच्या राजाला देतो त्याचप्रमाणे द्यायच्या असतात. तर ज्या ज्या महिलांना काल हा मैत्रिणींना कछुवा मिळाला त्यांना आता माहिती पण मिळाली असेल. एकाचंच नाव तुम्ही रेकीसाठी देऊ शकता. दुसऱ्या साड्यांवर होता हा म्हणजे जवळजवळ बाराशे रुपयाला जाणारा पायराईडचा स्टोन एकदम फ्री. क्रिस्टल जगतामध्ये याला वेड्यांचं सोनं किंवा क्रिस्टलचं सोनं म्हटलं जातं. जिथं पायराईड तिथं पैसा, जिथं पायराईड तिथं पैसा. आणि वर त्यातनं सा डायरेक्ट बाबांच्या आशीर्वादातनं मिळालेला हा क्रिस्टल ज्यांनी ज्यांच्या साड्यांवर मिळाला त्यांना अफलातून काम करणार आहे याची गॅरंटी मी तुम्हाला देते. कारण असंच नाही कधी काही घडत, ते ग वरच्याची इच्छा असते तेव्हाच घडतं. हा क्रिस्टल कसा वापरायचा आहे तर हा क्रिस्टल तुम्ही तुमच्या ऑफिस टेबलवर ठेवू शकता, तुम्ही घरामध्ये उत्तर दिशेला ठेवू शकता, अगदी तुम्ही देवात सुद्धा ठेवू शकता. पण रोज उठून त्याला हळदी कुंकू पाणी वगैरे काही घालायची गरज नाही. ओल्या फडक्यानं पुसून जागच्या जागी ठेवून दिला तरीही चालतो. याला अफर्मेशन द्यायची गरज आहे का? ज्या ज्यावेळी तुम्हाला वाटेल आपल्या धंद्यामध्ये लॉस होतोय, आपल्याला काही आपोआपच तो पैसा खेचून आणतो. असं तर असं नाहीये की त्याला खूप मोठे अफर्मेशन, हां रेकी पॉवरची गरज आहे त्याला, पण खूप मोठ्या अफर्मेशनची काही गरज नाही, तरीही देत जा. आपल्या घरातल्या सगळ्यांनी ह्याला हात लावला तर चालतो, पण पडला तर हा फुटतो, त्याच्यामुळं जपून वापरा, नाही तर परत विकत घ्यायची वेळ येईल आणि एवढा मोठा आशीर्वाद मिळालेला तुम्हाला निघून जाईल. तर हा याप्रमाणे वापरायचा आहे. घरातल्या बाहेरच्यांनी हात शक्यतो लाव, कुठल्याच वस्तूला घराच्या बाहेरच्या लोकांना हात लावू देत जाऊ नका आणि सांगत बसू नका. आता ताई साड्या घ्या ताईकडनं सांगा, पण साडीवर क्रिस्टल मिळाला क्रिस्टल मिळाला याचा हे करू नका. म्हणजे कोणतीही आपल्या जीवनातल्या चांगल्या गोष्टी असो त्याचा असा मोठ्यांदा हे करायचं नाही, त्याच वेळी त्याच्या ऊर्जा आपल्यासाठी काम करतात, नाही तर त्याला नजर लागते, हे लक्षात ठेवा. तिसरं बक्षीस होतं ते म्हणजे होतं बक्षीस म्हणा किंवा काय गिफ्ट म्हणा, नाही तर आशीर्वाद म्हणा, जे काय म्हणायचंय ते म्हणा. लक्झरी लाईफ क्रिस्टल पाचशे वीसचा राजा क्रिस्टल वापरून झाला असेल त्यांच्यासाठी हा लक्झरी क्रिस्टल होता, किंवा नसेल वापरून झाला तरी सुद्धा. लक्झरी क्रिस्टलवर मागं आहे एंजल नंबर. हा एंजल नंबर ज्याचं रेकीचं नाव द्याल तुम्ही त्यांनी एक्केचाळीस वेळा म्हणायचं आहे. आणि जी तुम्हाला ह्याच्याकडनं गरज आहे, लक्झरी लाईफमध्ये काय येतं, छान छान दागिने, छान छान कपडे, मोठ्या गाड्या, मोठा बंगला, बँक बॅलन्स, अजून काय, सुंदर पत्नी, सुंदर पती, हे सगळं यामध्ये येतं लक्झरी लाईफमध्ये. तर ह्याच्यावर तुम्ही आपल्याला अफर्मेशन द्यायचे आहेत आणि ह्याच्यावर जो एंजल नंबर आहे हा रोजच्या रोज एक्केचाळीस वेळा बोलायचा आहे. हा ठेवायचा कुठं? तुम्हाला शक्य असेल तुम्ही पर्समध्ये ठेवू शकता, कपाटात ठेवू शकता, उशाखाली ठेवू शकता, कुठंही ठेवू शकता. फक्त सकाळी उठल्या उठल्या आणि रात्री झोपताना या क्रिस्टलला अफर्मेशन देणं गरजेचं आहे. तर याप्रमाणे हा क्रिस्टल तुम्हाला वापरायचा आहे. दुसरा होता पायराईडचा पेंडल गिफ्टमध्ये. तर पायराईडचा पेंडल हा एकाच्याच नावावर रेकी होतो. तुम्ही हा पेंडल चेनमध्ये, चांदीच्या चेनमध्ये घालू शकता अथवा मग पांढऱ्या किंवा पिवळ्या दोऱ्यामध्ये तुम्ही हा पेंडल घालू शकता. रेकी करून दिली जाणार आहे. दोन मिनिटं हात लावून रोजच्या रोज त्याला अफर्मेशन द्यायच्या. रात्री झोपताना तो तुम्ही उशाखाली ठेवला तरीही चालेल. पैसा खेचून आणायचं काम, निगेटिव्ह ऊर्जांना बाहेर काढायचं काम, अडकलेली कामं पूर्णत्वाला न्यायचं काम आणि पैशाचा पाऊस पाडायचं काम करणारा एकमेव हा क्रिस्टल आहे, तो म्हणजे पायराईड. पायराईडला तुम्ही जेवढा जीवनामध्ये आणाल तेवढी लक्झरी तुमच्या जीवनामध्ये येतच राहणार आहे. तर हे होतं कालची चार बक्षिसं. आणि पाचवं बक्षीस होतं ते म्हणजे सेलेनाईटच्या प्लेटवरची लक्ष्मीची पाऊले. तर लक्ष्मीची पाऊले या सगळ्याच्या किमती पण मी तुम्हाला सांगते की काल आता त्या किमती सांगते मी आणि बाकीच्या ह्याच्या पुढची माहिती तुम्हाला सारिका लाईफस्टाईलच्या गप्पांमध्ये मिळणार आहे. सेलेनाईटचा ट्रे, तर हा काय करतो, ह्याच्यावर लक्ष्मीची पावलं आहेतच, त्यामुळं कुठल्याही तुमच्यापाशी पोहोचेल तेवढ्या दिवशी फक्त देवापाशी ठेवा. ह्याला बॉक्स आहे, सगळं आहे, देवापाशी ठेवा, फूल वाहा, उदबत्ती ओवाळा, हळदी कुंकू वाहू नका. तर ही लक्ष्मीची पावले तुम्हाला घरामध्ये लक्ष्मी खेचून आणण्याचं काम करतं. सेलेनाईटचं काम असतं चार्ज करत राहणं, त्याच्यामुळं तुम्ही ह्याचा वापर, तुमचा एखादा क्रिस्टल आहे, ब्रेसलेट आहे, तर ह्याच्यावर रात्रभर ठेवू शकता. रेकी होत नाही, चार्ज होतो. ज्या निगेटिव्ह ऊर्जा त्या दिवशीच्या असतात त्या दिवशी निघून जातात. असाही त्याचा तुम्ही वापर करू शकता. त्याला दर पौर्णिमेला चंद्राच्या प्रकाशात ठेवू टक-, ठेवू शकता. आणि शुक्रवारच्या दिवशी जेव्हा कधी पोहोचेल त्याच्यानंतर पार्सल न उघडता शुक्रवारच्याच दिवशी पार्सल उघडू, उघडा, धूप दीप त्याला दाखवा आणि कपाटामध्ये ठेवून द्या. लक्ष्मी आपल्या कपाटामध्ये स्थिर राहील, तुमचे खर्च कमी होतील, तुमची परिस्थिती सुधारेल. त्याच्यावर एकशे आठ चिन्ह आहेत जी राधाराणीच्या किंवा स्वतः लक्ष्मीच्या पावलांना जी चिन्ह होती ती सगळी चिन्ह त्याच्यावर आहेत. तर याचाही या प्रकारे फायदा तुम्ही घ्यायचा आहे. तर काल भरपूर गोष्टी काढल्या होत्या मी, अजून पाचशे वीसचा टॉवर होता, हा होता, टॉवर होता, पण लाईव्ह तीन तासाचा झाला की त्याच्यापेक्षा मी वर उभी उभीच नाही राहू शकले. परत पायराईटची अंगठी होती, परत होतं नजर सुरक्षाचं ब्रेसलेट होतं. खूप साऱ्या वस्तू घेऊन मी बसले होते ज्या ज्या मला वाटल्या होत्या त्या, पण नाही झा नाही म्हणजे आपला लाईव्ह कंप्लीट होऊ शकला. त्यासाठी मला सुद्धा खूप वाईट वाटतंय, पण त्याला मी आता काही करू शकत नाही. तर सगळ्यांच्या लक्षात आला असेल कालच्या ऑफरमधल्या हे सारे क्रिस्टल कसे वापरायचे आहेत ते. तर चला बाकीची माहिती आणि बाकीच्या कालच्यातल्या गप्पा आणि महत्त्वपूर्ण गप्पा आहेत तर सारिका लाईफस्टाईलला गोडगोड गप्पा नक्की ऐका. आजचा व्हिडिओ इथेच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.